Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आता मी नाश्ता करत आहे. रात्री ताईनं चणे भिजू घातले होते. सो ॲक्च्युली छोलेची भाजी केली आहे आणि चपाती आहे. टिफिन तर पॅक झाला आहे, आता नाश्ता करतो मी. डस्टबिनमध्ये पन्नी टाकली नव्हती काल मी, सो आता टाकत आहे मी. कॅरी बॅग ब्लॅकवाली उघडत पण नाही आहे. असं टाकून दिली. ठीक आहे, सो ऑफिसला पोहोचलो. काही नाही, काम करतो ऑफिसचे आणि तुम्हाला भेटतो टी ब्रेकला. गाईज, माझं जेवण झालं आहे, मी जेवण केलं आहे. मी टी ब्रेक नाही घेतला, काम एवढे जास्त होते, मला टी ब्रेकला टाईमच नाही भेटला मित्रांनो. सो मी आता माझं काम करतो, मी तुम्हाला सुटल्यानंतर भेटतो साडेसात वाजता गाईज, ऑफिस सुटल्यानंतर. बसले आहे, माझं ऑफिस झालं आहे. सो मी पार्किंगला आलो आहे आता. सो माझी स्कूटी काढतो आणि जातो मी घरी. पोलिसाला कॉल केला होता, ती येत आहे आता ऑफिसच्या बाहेर. सो मी जातो, स्कूटी काढतो आणि जातो. गाईस, हे बघा आमच्या घरी किती चॉकलेट आहे बघा. आमच्या घरी एक लहान लेकरू राहते ना, त्यामुळे हे वाला लहान लेकरू आहे ते. हे बघा पिक्चर बघत आहे, काय माहीत कुठले पिक्चर आहे. आणि भाजी निवडत आहे. हे गाईस, ताईनं वरण भात बनवला आहे. सो मी जेवण करतो. दोन तीन दिवसापासून माझा खोकला ना जातच नाही गाईस. औषध घेतली तरी पण नाही जात आहे. होणार होणार खोकला पण चांगला होऊन जाणार, औषध घ्यावं लागेल मला परत. सो गाईज, आजचा दिवस असा झाला आहे. आणि आताच मी कोकणचा ब्लॉग बघत होतो. सो मला खरं कोक कोकणचा ब्लॉग बघत होतो मी, भारी वाटला ब्लॉग, खरं मजा आली ब्लॉगमध्ये त्या. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा कसा आवडला तुम्हाला तो ब्लॉग. आणि मित्रांनो, आजचा दिवस तर असा गेला आहे, आणि सध्या तर टार्गेट कंप्लीट झाला नाही आता ऑफिसचा माझा. ते ऑफिसमध्ये कामं खूप चालू आहे, सो त्यामुळे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ना दिवस दिवसे दिवस ना कमी आहे आम्हाला, म्हणजे आता अठ्ठावीस दिवसाचाच महिना आहे ॲक्च्युली. सो आता म्हणायला गेलं तर फक्त आम्हाला पंचवीस दिवस बाकी आहे आणि पंचवीस दिवसामध्ये आम्हाला फक्त ऐंशी करोडाचा टार्गेट कंप्लीट करायचा आहे. तर तुम्ही तो ब्लॉग बघितला असेल ना, त्याच्यामध्ये सेवन्टी फाईव्ह करोड करून दिले होते आम्ही. तसंच आम्हाला ह्या मंथमध्ये ऐंशी करोड करून द्यायचे आहे, पण आता पंचवीस दिवस आहे. पंचवीस दिवसामध्ये आमच्या टीमकडून ऐंशी करोडाचा टार्गेट कंप्लीट करून द्यायचा आहे. सो आता बघू आता मित्रांनो, प्रयत्न तर चालूच आहे, अचीव व्हायला पाहिजे टार्गेट, होणारच, बघू आता, प्रयत्न खूप चालू आहे, असं चालू आहे मित्रांनो सध्या ऑफिसमध्ये. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.